मध्य रेल्वे मार्गावर 2 दिवसांचा विशेष ब्लॉक, लोकल वाहतुकीत अनेक बदल. लष्कराचे फायटर जेट क्रॅश, अपघातानंतर झाले दोन तुकडे, थरारक घटना कॅमेऱ्यात कैद, व्हिडिओ व्हायरल. थारा पैसा थारा नाम, अंगावर पैशांची उधळण, सतीश भोसलेचा माज, नोटांचे बंडल फेकत, दुसरा व्हिडिओ समोर. व्हिडिओ काढून महिलांना ब्लॅकमेल करायचा, मोबाईल शोधण्यासाठी पोलीस दत्ता गाडेंच्या गावात. संतोष देशमुख आरोपीचे राक्षसी कृत्य, संतोष देशमुखांना अमानुष मारहाण, बरगडी, गुडघे, नडगी तोडली. विराट कोहलीच्या टार्गेटवर सौरव गांगुलीचा मोठा रेकॉर्ड, इतिहास रचण्यासाठी 15 धावा दूर. चॅम्पियन्स ट्रॉफी विजेता, उपविजेता संघ होणार मालामाल, पाकिस्तानकडून पैसे मिळणार, पण किती? मध्य रेल्वेचा प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, आता 15 डब्यांच्या लोकल दुप्पट होणार.